नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला तरंगणारे गाव, एक अद्भुत प्रवास त्याविषयी सांगणार आहे. तर ते ऐकण्यापूर्वी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. समुद्राच्या विशाल निळाशार पाण्यात सतत हालचाल करणारे, सूर्योदयाच्या सौंदर्यात चमचमणारे आणि सागराच्या लाटांवर तरंगणारे एक अनोखे गाव आहे, तरंगग्राम. हे गाव फक्त जलचरांच्या सहवासानेच नव्हे, तर त्यांच्या अनोखी जीवनशैलीनेच प्रसिद्ध होते. या गावातील प्रत्येक कोपरा, घर आणि माणूस सागरी जीवनाशी एकरूप झाला होता. पूर्वी या जागेवर साधे एक बेट होते, परंतु कालांतराने समुद्राने ते पूर्ण गिळून टाकले. गावातील लोकांनी या परिस्थितीशी जुळवून घेतले आणि पाण्यावर तरंगणाऱ्या मोठ्या फळकुटांवर आपले घर बांधण्यास सुरुवात केली. त्यांनी काटक्या, नारळाच्या झावळ्या आणि मासेमारीच्या जाळ्यांचा वापर करून घरं उभी केली. या घराची खासियत म्हणजे ती समुद्राच्या लाटांशी एकरूप होऊन तरंगत राहतात. तरंगग्रामची प्रमुख वैशिष्ट्ये म्हणजे त्यांची स्वायत्तता आणि सर्जनशीलता. गावातील प्रत्येक घराला एका विशिष्ट आकारात बांधले गेले होते. काही गोल, काही आयताकृती, तर काही होड्यांसारखी दिसणारी. घरे बांधण्यासाठी पाण्याला न सोडणाऱ्या लाकडाचा आणि तांब्याच्या खिळ्यांचा वापर केला जात असे. या लोकांनी सौर ऊर्जेचा वापर करून वीज निर्माण केली, तर पावसाचे पाणी साठवून पिण्यासाठी वापरले. तरंगग्रामची जीवनशैली. गावातील लोकांचे आयुष्य पूर्णपणे समुद्रावर अवलंबून होते. पुरुष मासेमारीसाठी जात, महिलांनी समुद्रातून शिंपले, सीप आणि शेवाळ गोळा करून त्यातून दागिने, औषधे आणि खाद्यपदार्थ बनवले. मुलं समुद्राच्या किनारी खेळत असत. लाटा त्यांच्या पायांशी गुदगुल्या करत असत. गावातील एक लहानशी शाळा, जी एका मोठ्या तराफ्यावर बांधली होती, मुलांना सागरी जीवनाविषयी शिकवत असे. तरंगग्राममध्ये एक अनोखी परंपरा होती, लाटांचा उत्सव. दरवर्षी पूर्ण चंद्राच्या रात्री हा सण साजरा केला जात असे. या दिवशी लोक होड्यांवर दिवे लावून समुद्राच्या मध्यभागी जात असत. समुद्रात सूर मारत लोक गाणी गायची, नृत्य करायचे आणि निसर्गाच्या अद्भुत देणगीचे कौतुक करत होती. समस्या आणि संघर्ष. पण तरंगग्रामचे जीवन एवढे सोपे नव्हते. समुद्राच्या लहरी कधीकधी रौद्ररूप धारण करत असत. वादळे आणि समुद्राच्या तुफानी लाटांनी गावाला अनेक वेळा हादरवले होते. अशावेळी गावकऱ्यांनी एकत्र येऊन आपापली घरे बांधून काढायची. मासेमारीसाठी मोडलेली होडी दुरुस्त करायची आणि पुन्हा नव्याने उमेदीने सुरुवात करायची. एकदा एक मोठे वादळ आले, ज्याने तरंगग्राम जवळजवळ उद्ध्वस्त झाले.
गावातील लोकांना आपले प्राण वाचवण्यासाठी समुद्राच्या मध्यभागी जाऊन सुरक्षित जागा शोधावी लागली. परंतु या वादळाने लोकांमध्ये एक वेगळाच आत्मविश्वास जागवला. त्यांनी नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून आपल्या घरे अधिक मजबूत बनवली. गावाने पर्यावरणपूरक पद्धतीचा वापर करून समुद्राशी जुळवून घेतले. तरंगग्रामची भरभराट. समुद्रावर जगण्याच्या या कल्पनेने जगभरातील लोकांचे लक्ष वेधून घेतले. काही संशोधक, पर्यटक आणि लेखक तरंगग्रामला भेट देण्यासाठी आले. त्यांनी गावकऱ्यांकडून समुद्राशी संबंधित ज्ञान मिळवले. या भेटीमुळे गावाला नवा स्रोत मिळाला. पर्यटकांशी व्यापार. त्यांनी आपले हस्तकला उत्पादन, समुद्री खाद्यपदार्थ आणि सांस्कृतिक कार्यक्रम प्रसिद्ध केले. तरंगग्रामचे नाव आता दूरपर्यंत पोहोचले होते. त्यांनी सागरी शाळा आंतरराष्ट्रीय पातळीवर नावाजली गेली. या गावाने आपले पारंपरिक तत्व जपून आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला, ज्यामुळे ते एक मॉडेल तरंगते शहर बनले. तरंगग्रामची शिकवण. तरंगग्रामची गोष्ट आपल्याला शिकवते की निसर्गाच्या आव्हानांशी लढत असताना आपण त्याच्याशी जुळवून कसे राहू शकतो. सहजीवन, कल्पकता आणि आशावाद यांची सांगड घालून या गावाने एक अनोखा इतिहास निर्माण केला. समुद्राच्या लाटांवर तरंगणारे हे गाव केवळ एक जागा नव्हे, तर मानवाच्या धैर्याचे आणि निसर्गाशी सुसंवाद साधण्याचे प्रतीक होते. तरंगग्रामच्या लाटांवरील गाणी अजूनही सागरी वाऱ्यांबरोबर दूरदूरपर्यंत पोहोचतात, आपल्याला जीवनाच्या अनोख्या सौंदर्याची आठवण करून देतात. ही होती तरंगग्रामची गावाची गोष्ट. जर तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.